प्रस्तावना. नवभारताच्या निर्मितीमध्ये सर्वात मोठे योगदान हे स्टार्टअप या योजनेचे असणार आहे, हे कुणी नाकारू शकत नाही.
नीट गणित वाच.
याच योजनेअंतर्गत ग्रामीण भागातील शेतकरी महिलांसाठी Local To Vocal या उपक्रमाअंतर्गत एक वेगळा वेगळा व्यवसाय करता येईल, जो आर्थिक समस्येवर तर मात करेलच, पण ग्रामीण भारतातील विविध समस्यावर, विशेषतः शेतकऱ्यांशी संबंधित समस्या एक प्रभावी उपाय ठरू शकेल. ग्रामीण भागातील विविध समस्या व उपाययोजना. समस्या: वर्षभर कष्ट करून पिकवलेल्या व जीवापाड जपलेल्या पिकांना योग्य बाजारभाव न मिळणे. उदाहरणार्थ, आमच्या परिसरातील बटाटा हे मुख्य पीक आहे, पण गेली पाच वर्ष बाजारभाव नसल्यामुळे आम्ही शेतकरी प्रचंड आर्थिक अडचणीत आहोत. या उलट व्यापारी किंवा वेफर्स बनवणाऱ्या कंपनी, उदाहरणार्थ लेस, दहा ते पंधरा रुपये किलोने बटाटा खरेदी करते व त्याच बटाट्यापासून पन्नास वेफर्स पाकिटे बनवून पाचशे रुपये नफा मिळवते. उपाययोजना: स्थानिक पातळीवर महिला बचत गटांना जर वेफर्स बनवण्याचे प्रशिक्षण व यंत्रसामग्री शासनामार्फत उपलब्ध करून दिली, तर सहकारी तत्वावर त्या परिसरातील पिकणारा बटाटा मोठ्या प्रमाणात योग्य भाव देऊन त्या खरेदी करू शकतील व त्यावर प्रक्रिया करून उत्पादित माल आजूबाजूच्या परिसरातील विकता येईल. तयार पदार्थ घेण्याची आजची लोकांची मानसिकता पाहता योग्य मार्केटिंग केल्यास हे उद्योग निश्चित फायदेशीर ठरतील. समस्या: आमच्या परिसरातील घेतले जाणारे व वर्षानुवर्षे बाजारभाव नसणारे दुसरे पीक म्हणजे सोयाबीन. उपाययोजना: योग्य यांत्रिक सामग्री असल्यास सोयाबीन पासूनही सहकार तत्वावर तेल, खाण्यासाठी वापरले जाणारे soybean, soya sauce, soya stick यांचे उत्पादन घेता येईल.